नमस्कार मित्रांनो, तुम्ही महाज्योती टॅबलेटचा फॉर्म तर भरलाच असणार आहे. यावर्षी मित्रांनो फॉर्म निघालेले होते आणि फॉर्म मित्रांनो आता एंडिंगसुद्धा झालेले आहेत आणि मला खात्री आहे की तुम्ही हा फॉर्म भरला असेल मित्रांनो, कारण की एकेकाळी मित्रांनो हा फॉर्म मी सुद्धा भरलेला होता. आणि तुम्ही जो व्हिडिओ पाहता मित्रांनो तो त्याच टॅबलेटने शूट केलेला आहे जे महाज्योतीकडून आपल्याला मिळालेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो, पूर्ण प्रोसेस सांगणार आहे, कारण की मित्रांनो खूप सारे विद्यार्थ्यांना सोर्स माहीत नाही की टॅबलेट कसा मिळणार आहे, काय प्रोसेस असते मित्रांनो, कुठे जावं लागते घेण्यासाठी, तो आपल्याकडे पोस्टाने येतो का आपल्याला घेण्यासाठी जावं लागते, काय करावं लागते, कोणती एक्झाम द्यावं लागते का काही नाही, ते सर्व मित्रांनो सर्व प्रोसेस मला माहीत आहे. आणि मी मागेसुद्धा मित्रांनो व्हिडिओ टाकून लोकांना सांगितलेलं होतं, परंतु माझे काही व्हिडिओ मित्रांनो डिलीट झालेले आहेत, म्हणून मी एक नवीन चॅनल ओपन केलं आहे. या चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तरी सबस्क्राईब करा, मी तुम्हाला फुल प्रोसेस सांगणार आहे मित्रांनो. फॉर्म भरल्यापासून तर टॅबलेट तुमच्या हाती येईपर्यंत मित्रांनो मी तुमच्यासोबत असणार आहे. या चॅनलवर मित्रांनो तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ मिळत जातील. तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करा, मी तो टॉपिकमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाठवणार आहे. आणि मित्रांनो महाज्योतीचा जो टॅबलेट आहे तो मित्रांनो सर्वांना मिळणार आहे आणि तो किती टक्क्यावर मिळणार आहे सर्व पाहणार आहोत. फक्त तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर वाढल्यानंतर मित्रांनो मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जर खोटं वाटत असेल की मी हा व्हिडिओ टॅबलेटने शूट करत आहे तर मित्रांनो थोडंसं कॅमेरा हलणार आहे, फक्त हा मी कवर काढून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर पहा मित्रांनो, असे ही कवर आहे काढली मी माझ्या टॅबलेटची. तुम्ही बघू शकता मित्रांनो, महाज्योतीनं दिलेल्या टॅबलेटची ही कवर आहे मित्रांनो. याला एक फोल्डर असतं मित्रांनो, ते फोल्डर मी कट केलेला आहे कारण की तो खूप हेवी वाटतो मित्रांनो हाती. अनबॉक्सिंग तुम्ही पाहिलेच असेल, वे टू एज्युकेशन या चॅनलवरती टाकलेली आहे, मीच टाकलेली आहे मित्रांनो. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.